राज्यव्यापी शेतकरी आंदोलनास तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विविध ठिकाणी रास्ता रोको तर बाजारपेठ बंद करून आंदोलनास पाठिंबा.
सध्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी संप पुकारला आहे. शेतकरी बांधवाकडून सर्वत्र आंदोलनेही होत आहेत. राज्यव्यापी संपाला संपूर्ण शेतकरी वर्गाकडून चांगला प्रतिसाद मिळाला आहे, तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी आपला शेतमाल, दूध, फळे, पालेभाज्याची विक्रीच बंद करून इतर वर्गांची चांगलीच कोंडी केली आहे. राज्यव्यापी संपाला विविध स्वरूपाच्या आंदोलनातून सकारात्मक प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी शेतकरी संपाची ताकद सरकारला दाखवून देण्याचा प्रयत्न चालूच आहे. तुळजापूर तालुकाही याला अपवाद नसून तालुक्यात विविध ठिकाणी या आंदोलनाचे पडसाद उमटलेत. या आंदोलनाचे स्वरूप काही ठिकाणी तीव्र तर काही ठिकाणी सौम्य असले तरी आंदोलनातून सर्व शेतकरी वर्गाच्या मागण्यांचे स्वरूप सारखेच होते. आमच्या Dhanraj News चॅनलच्या प्रतिनिधींनी तालुक्यातील काही ठिकाणच्या शेतकरी आंदोलनाचा आढावा घेतलाय. काक्रंबा येथील आंदोलनाचा आढावा चेतन बंडगर, योगेश कानडे यांनी, दिंडेगाव येथील आंदोलनाचा आढावा विनोद दुपारगुडे, रमेश यादव तर अणदूरच्या आंदोलनाचे चित्र राहुल कांबळे व आयुब शेख यांनी मांडले. तर पाहूया प्रत्यक्षात तेथे नेमकी काय परिस्थिती होती.
कृषीप्रधान देश असून पंच्याहत्तर टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत. आज एकोणीसशे पस्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलं आंदोलन शेतकऱ्यासाठी केलेलं होतं. त्याच्यानंतर आता दोन हजार सतरामध्ये अणदूर या गावात आंदोलन होत आहे. महाराष्ट्रातून पूर्ण शेतकरी आंदोलन करत आहेत. पाहूया नेमकं त्यांची परिस्थिती काय आहे ते अणदूरमधील शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांच्याकडून आपण पाहून घेऊ.
महाराष्ट्रामध्ये पुणे तांबे इथे जी आंदोलनाची संपाची ठिणगी पडलेली आहे त्या ठिणगीला पाठिंबा म्हणून आणि दुधाचा प्रोडक्शन खर्च हा चाळीस रुपये असताना शासन आम्हाला देते पंचवीस रुपये सत्तावीस रुपये भाव, त्याच्या निषेधार्थ शासनाचा निषेध आणि संपाला पाठिंबा म्हणून शेतकरी संघटनेतर्फे आज हा दूध सांडू आंदोलनाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि येत्या गुरुवारी भव्य रस्ता रोको अणदूरच्या स्टँड येथे करण्यात येईल.
तुमच्या मा- मागण्या नेमक्या कोणत्या आहेत?
एक तर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी जशा तशा लागू कराव्या आणि दुसरे कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याला मोफत लाईट चोवीस तास मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्याला पेन्शन योजना लागू केली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे.
शेतकऱ्याच्या मालाला भाव
आज महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या करत आहेत, याचं नेमकं कारण काय आहे?
याचं मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्याच्या पिकलेल्या मालाला कवडीमोल भाव आणि चोवीस तास जो शेतकरी शेतामध्ये राबतो आणि एसी मध्ये चार तास काम करून लाखोच्या वर पगार घेणारे व निर्णय घेणारे अधिकारी त्याला हेच जबाबदार आहेत आणि त्याच्यामध्ये संगनमत केलेलं हे शासन आहे.
तोपर्यंत शासन ह्याच्यावर निर्णय घेणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालूच राहील.
आणि
चालू झालं. मग इथून जे आता फळभाज्याची जी गाड्या जाते, दुधाचे जे टँकर जाते, ते असं तुम्ही अडवणार कुठल्या पद्धतीने आक्रमक करणार?
कस कसले कसलेही दुधाचे टँकर इथून आम्ही जाऊ देणार नाही, कसली भाजीपाला आम्ही जाऊ देणार नाही. इथला भाजीपाला इथंच रोखून धरण्यात येईल.
म्हणजे असं रोखल्यानंतर शासन तुमचं प्रश्न सोडवण्याचा मार्ग काढेल का असं तुम्हाला वाटतंय का?
हो, काढल, निश्चित शासनानं काढलंच पाहिजे.
असं किती दिवस तुम्ही हा आंदोलन करणार आहात? किती दिवस तुम्ही असं रस्ता रोका करणार आहात?
आमची दिशा, आमचे आमचे शेतकऱ्याचे नेते नेत्यांनी दिशा ठरवलेली आहे, त्यांनी जोपर्यंत आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच ठेवू.
तुम्हाला काय वाटतंय?
सर, गेली सत्तर वर्ष झालं दे- देशाला स्वातंत्र्य मिळून, पण शेतकऱ्याच्या बाबतीत दिशाभूल करणारी आतापर्यंतची यंत्रणा आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असतील, शेतकऱ्याच्या पदरात आतापर्यंत काही मिळालं नाही. शेतकऱ्याने आतापर्यंत फक्त कष्ट सोसलंय. शेतकरी हा अन्नदाता आहे या देशाचा, त्या जगाचा पोशिंदा आहे, पण त्याला त्याच्या घामाचा दाम मिळाला नाही. सचिन तेंडुलकरनं जर शतक मारलं तर त्याच्या घामाचा दाम म्हणून त्याला भारतरत्न पुरस्कार मिळतो. आणि माझा शेतकरी दिवसभरामध्ये पाचशे धावा निघतील एवढ्या नांगराच्या फेऱ्या मारतो, पण त्याच्या घामाचा दाम मिळत नाही, हमी भाव मिळत नाही. हमी भाव मिळण्यासाठी आम्हाला तुरीच्या रांगा आणि तुरीसाठी फरफटत करावं लागतं. अशा सरकारचा आम्ही निषेध करतो. सरकार कसंही असो, आम्ही मोदी सरकारला फक्त एवढ्यासाठी मोदी सरकारला एवढ्यासाठी आम्ही निवडून दिलं की जेणेकरून शेतकऱ्याच्या काहीतरी हिताचे ते निर्णय घेतील. आम्हाला कर्जमुक्ती नको, आम्हाला शेतकऱ्याला स्वामीनाथन समिती जी आहे, स्वामीनाथन आयोग जे आहे, त्या पद्धतीनं आमच्या घामाचा दाम आम्हाला योग्य मिळावा. ऊसाच्या बाबतीत आणखीन शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत, ते व्यवस्थित मिळत नाहीत. सडकाच्या कडेला ज्या जमिनी गेल्या त्या त्याचे पैसे मिळत नाहीत. धान्य अन्नधान्याचे त्याचे दहा पैसे मिळत नाहीत. हर एक गोष्टीचं आज जवळपास वीस रुपये लिटरनं पाणी आहे आणि माझ्या शेतकऱ्याच्या दुधाचं पंचवीस रुपये लिटरनं पाणी आहे, दूध आहे. मग त्या एक लिटर दुधाला जवळपास निर्माण करण्यासाठी किती रुपये खर्च येतो, तर जवळपास बावीस रुपये खर्च येतो. अशा पद्धतीनं जर जर यंत्रणा जर अशी असेल तर आमचा शेतकरी आज संपावर एक तारखेपासून गेलेला आहे आणि जोपर्यंत शासन निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही ह्या संपामध्ये सामील होऊ. भले आम्हाला अटक झाली तर चालेल, भले आमचा जेल झाली तरी चालेल, पण आम्ही आता हटणार नाही. भाजीपाला विकू देणार नाही, घेऊ देणार नाही, दूध जाऊ देणार नाही, धान्य माल विकू देणार नाही.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
कुठलाच शेतकरी हा निर्णय आता कुठलाही निर्णय असो, जर एखाद्या डॉक्टरला मारलं तर अख्खा महाराष्ट्र डॉक्टर सगळे संप करू शकतात. जर शेतकऱ्याचा माल जर व्यवस्थित भाव मिळत नसेल, त्याच्या घामाचा दाम मिळत नसेल, तर आम्ही सहकार्य कुणालाही करणार नाही.
शेतकरीचं मूल्य आज शिक्षणा क्षेत्रामध्ये महाग आहे, त्याच्याबद्दल तुम्ही कुठली भूमिका आहे तुमची?
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षणामध्ये शेतकरी का पाठीमाग आहे की इंजिनियर आणि डॉक्टर इंजिनियर आणि डॉक्टर जर व्हायचं असेल तर त्याला पैसा लागतो. शेतकऱ्याच्या मालालाच भाव नसेल तर मग ते पैसे कुठले येणार आहेत? त्यामुळे माझ्या शेतकऱ्याचे लेकरं डॉक्टर, इंजिनियर किंवा शिक्षक होऊ शकले नाही. त्याची मुख्य शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी झाला, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर झाला, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर झाला, आमदाराचा मुलगा आमदार झाला, खासदाराचा मुलगा खासदार झाला, शेतकऱ्याचा मुलगा शेतकरीच राहिला. कारण त्याच्याकडे त्याच्या घामाच्या दामाचा पैसे न मिळाल्यामुळे तो पाठीमागं पडला. पण या ठिकाणी आता आम्ही गप्प राहणार नाही. आजचे तरुण शिकलेले पोरं आमच्या घामाचा दाम जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही असं रस्त्यावर उतरू, रस्त्यावर उतरून भले आम्ही एखाद्या वेळेस कायदा हातात घेऊ, पण आम्ही आमच्या शेतकऱ्याच्या मालाच्या घामाचा दाम जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आमचं चालूच असेल.
शेतकरी असं केल्यानंतर क- जे आत्महत्या थांबतील का असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के थांबतील, एकशे एक टक्के थांबतील. मी लिहून देतो, माझ्या शेतकऱ्याच्या घामाचा दाम जर मिळाला, जर त्याला घामाचा घामाचा घाम जर मिळाला तर एकही शेतकरी माझा आत्महत्या करणार नाही.
सरकारलाच कर्ज पुरवलं.
सरकारला त्यानं सरकारला
कर्ज पुरवू, पण अशा पद्धतीने शेतकरी हा कधी आत्महत्या करणार नाही.
शेतकऱ्याविषयी नेमकी काय भूमिका आहे सरकारची?
सरकार सरकारच्या भूमिका ही शेतकऱ्याच्या विरोधातली आहे. त्याकरता शिंदेगावमध्ये आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. तर याच्यापुढे सरकारनं जर आमच्या मान्य मागण्या जर मान्य नाही केल्या तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. शेतकऱ्याची कर्जमुक्ती झालीच पाहिजे, शेतकऱ्याला शेतमालाला भाव मिळालाच पाहिजे, ही इतर मागण्या आमच्या ह्याच्या अशा. स्वामीनाथ आयोगाचा अंमलबजावणी झालीच पाहिजे, इतर मागण्या आमच्या अशा आहेत.
स्वामीनाथन
सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी ज्या मागण्या केल्या त्यापैकी प्रमुख मागणी म्हणजे शेतकऱ्यांचं कर्ज माफ झाले पाहिजे. याबद्दल आपलं काय मत?
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. पहिला मुद्दा म्हणजे शेतकरी आज सात वर्ष झालं कर्ज डोक्यावर कर्ज होऊन बसले. शेतकऱ्याचा आत्महत्या कर, मुली पैसे नाही ते हुंड्याला मुली आत्महत्या करायला तर ह्या सरकारला जरा सुद्धा काय घाम येईना झाला. केल्या का नाही मुली आत्महत्या? किती जागी मुली आत्महत्या करा त्या बापाजवळ पैसे नाही ते म्हणून. ह्याचा जरा विचार करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, सोडा सुद्धा सरकारनं. शेतकऱ्याला आज काय परिस्थिती आहे, तुरी टाकल्या तिथं भेजाळ आल्या, दोन दोन महिने आता तुरीचे पैसे नाही ती, आणि आठ दिवसात पैसे देतो म्हणते. दोन महिने झाले तुरी टाकून आज काटा झाला त्याला पैसे नाही ती. जे जे बँकेत पैसे ते लग्नाला पैसे मिळाले दहा हजार पाच हजार पैसे मिळाले, लग्न होत असे तीन तीन चार चार लाख रुपये. शंभर टक्के कर्ज माफ झाले पाहिजे. आम्ही पेरणी सुद्धा करणार नाही. आम्ही जर नाही जर शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं तर सरकारने आम्ही पेरणीच करणार नाही. आम्ही सर संपातच राहणार शेतकरी.
सरकारने जर आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर आपले सर्व शेतकरी बांधवाच्या वतीने आपलं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही पेरणीच करत नाही. आम्ही हा याच्यात निवांत बसतो.
एक जून पासून सगळे शेतकरी संपावर गेलेले आहेत. शेतकऱ्यांच्या आपल्या मागण्या आहेत. आपल्याला शंभर टक्के कर्जमाफी झाली पाहिजे, वीज बिल माफी झाली पाहिजे, हमी भाव शेतकऱ्या शेतमालाला मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला पेन्शन लागू झाली पाहिजे. पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ नऊ नऊ वेतन आयोग जाहीर करायला ह्यांच्या बापाचं सरकार आहे का? शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे का नाही? मिळाला पाहिजे. कर्जमाफी झाली पाहिजे का नाही? सरकार कुणाचं? ह्यांच्या बापाचं का आपलं? शेतकऱ्यांच्या बापाचं, ह्यांच्या बापाचं नाही. दुधाला हमी भाव मिळाला पाहिजे का नाही? मिळाला पाहिजे.
शेतकऱ्याच्या प्रमुख मागण्या काय असतील?
शेतकऱ्याच्या प्रमुख मागण्या आहेत, शेतकऱ्याला शंभर टक्के कर्जमाफी झाली पाहिजे. सतत तीन वर्ष दुष्काळ पडलेला आहे आणि विशेष म्हणजे फक्त कर्जमाफी नाही, माफी न होता शंभर टक्के शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्याचं लाईट बिल माफ झालं पाहिजे, स्वामी वेतन आयोग लागू झाला पाहिजे आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याला पेन्शन योजना लागू झाली पाहिजे.
Dhanraj news network, Tuljapur.